नमस्कार. आज आपण विद्याप्रवेश अंतर्गत एक उपक्रम सादर करणार आहोत. उपक्रमाचं नाव आहे लोळणे. जमिनीवर आपण सतरंजी अंथरलेली आहे. या सतरंजीवरून एका जागेवरून दुसऱ्या जागेपर्यंत लोळत लोळत जायचं, पुन्हा लोळत लोळत पहिल्या बाजूला यायचं. असा आपण आता एक खेळ खेळणार आहोत. तुम्ही हा खेळ खेळणार ना? तुम्हाला आवडतं ना लोळायला? कशावर लोळायला आवडतं? कशावर आवडतं लोळायला? सतरंजीवर. आणखीन कशावर लोळता तुम्ही घरी? आणखीन कशावर? बेडवर. बेडवर गादी असते की नाही? मग सुट्टीच्या दिवशी तुम्ही गादीवरती लोळता, मजा येते ना लोळता ना? मग तसंच आपण आज शाळेमध्ये सतरंजीवर लोळूया. ठीक आहे. चला, सुरुवातीला देवांश आणि स्वराज लोळेल, त्यानंतर बाकीची मुलं. हां, टप्प्याटप्प्याने सुरू. आता त्या दिशेला स्वराज तिकडे. उभे राहा दोघे. कसं वाटलं लोळताना? मजा आली ना? अरे वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा दोघांसाठी.